हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली सर्वांची लाडकी, सर्वांची आणबान शान आणि महाराष्ट्राची जान आपली लालपरी घेऊन आलेलो आहे भावांनो. तर पाहायला विसरू नका, बघून घ्या. विषय एकच नंबर, मुंबई कोल्हापूर आहे भावांनो. तर पाहू शकता आतमधला बॅकग्राऊंड. हे बघा मामा कसे बसलेत, तिकडं काकू बी आहेत वाटतंय. तर चला भावांनो, वेळ न घालवता आपल्याला पुढं जायचं आहे. तर सगळे एकदम दिल थांब के भेटलेले आहेत, आपलं बसलेले आहेत. तर चला आपल्याला यांना घेऊन जरा फिरून आणूया, मस्त उगा मजा घेऊन. तर भावांनो, तुम्हाला बी बघून बघून खूपच मजा येत असेल तुम्हाला बी बघायला. ऐ ऐ ऐ तर कसे आहे बघा भावांनो आपली लाल परी, पळायला पण ऐकत नाही आणि एकदम खूपच कडकच आहे, डेंजर पण आहे पळायला बी. बघा भावांनो कशी थाटात पळते उगं. येऊ नाद केला पण वाया नाही गेला. अरे अरे अरे, बघूस तर तिकडं लगेच आरपार. लय डेंजर आहे भावांनो आपली लालपरी, कशी बी कुठून बी जाते, नुसत्या धडका देतच पळती पण. हा नादच करायचं नाही भावांनो. हा लय डेंजर आहे आपली लालपरी. कसं बी कुठून येऊ द्या त्यांना एकटी बास आवाज. नाद केला पण वाया नाही गेला भावांनो. येऊ बघा कसे पळायला बी एकदम खतरनाक आहे, नादच करत नाही हो कुणी, कसं बी येऊ द्या. बघा शेतातून कुणाच्या बी डायरेक्ट आरपार घ्या मग. बघा कसं आहे, ए हवाच एकदम राडा धिंगाणा, जिथं बी जाईल तिथं करतंय धिंगाणा, जिथं जाईन तिथं करीन हवा आणि जलने वालो की दुआ. असली आहे आपली लालपरी. बघा एका हा, कसलं बघा सरळ पिरी पळते उघड. हा, कसा आहे जिरोटन, पुढली लाल गाडी उडती बघा, त्याच्या आईला धडकली बघा.
नुसती पळायला ऐकत नाही भावांनो, कडक आणि डेंजर आहे लय. डायरेक्ट कंटेनर पलटी बघा, असली डेंजर आहे. मग धडकाच्या बाबतीत हाय काहीच नाही हो, कोणी कसलं बिऊ द्या. मग पॅसेंजरचे आता फाटले असेल भावांनो सगळे, पण आपल्या लालपरीला काय झालेलं ना, नादच करायचं नाही आपल्या लालपरी. गाडी हायच आपली तसली. लाखो दिलाची धडकन, महाराष्ट्राचं लाडकं काळीज. यो बघा कसे लय डेंजरस, पळायला सुद्धा कुणाला ऐकत नाही भावांनो. बघा नुसती फास्ट सनकतच पळते बघा, कसली सनकत झिरोटन होणार. यो नादच केला पण वाया नाही गेला, असला झिरोटन म्हणते बघा. तर भावांनो पॅसेंजर बी खुश झालेले आहेत. असला झिरो टर्न हाणला, त्यांची पातळ झालेली आहे, एकदम भीतीनं घाबरलेली आहेत. तर भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. चला आता इथं जरा चहाला थांबूया जरा, तो हॉटेल दिसतंय. येऊ नाद केला पण वाया नाही गेला. इथं हॉटेल आहे भावांनो, तर चला इथं चहा पिऊया. दाबा वाटतं कुठला तरी टीट टीट टीट. तर भावानो सगळ्यांना चहा पाजूया एक नंबरचा. तर गाडी आपली कोपच्यात कडेला घेऊया. ए भावा सरक. तर इथं गाडी उभं करूया भावानो. तर चला नाश्ता चहा वगैरे काय घेऊया, तुम्हाला बी घ्यायचा असला तर घेऊ शकता भावानो. रोडच्या कडेला आपण गाडी लावलेली आहे. तर इथं चहा वगैरे घ्यायला चालू आहे. तर भावांनो परत एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद भावांनो. बाय.